श्री डॉक्टर संजय बंग यांच्या संकल्पनेतून साकारलेली संपूर्ण सोयी सुविधेसह सुसज्ज असलेली दिग्रसमधली पहिली मराठी शाळा श्रीमती ख ग सरबरे व श्रीराम सेमी इंग्रजी बालक मंदिर. शाळेची वैशिष्ट्ये: बालवाडी ते वर्ग 4 साठी संपूर्ण मोफत शिक्षण, शुद्ध पाण्याच्या सुविधेसह गणवेश व पाठ्यपुस्तके मोफत, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी क्रीडा, संगीत व चित्रकला शिक्षकांची नियुक्ती, प्रशस्त क्रीडांगणासह संपूर्ण सुविधेची शाळेची इमारत, विविध कलागुणांना वाव मिळावा यासाठी वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन, गणित, विज्ञान व इंग्रजी विषयावर विशेष भर, शासनाच्या सर्व योजना व सुविधा उपलब्ध. शाळेची वेळ दुपारी 12 ते 5. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश शैक्षणिक सत्र 2024-25 साठी निश्चित करा. साईलीला नगरी, नवीन बस स्टँड समोर, विद्याभारती स्कूल, दिग्रस. प्रवेशासाठी व अधिक माहितीसाठी संपर्क: नितीन राऊत, 9834458178, हेमंत डुबे, 7385656233, चोपडे मॅडम, 9637060279. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य मात्रे यांचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्यावर टीकास्त्र. नांदेडची पार्सल नांदेडला पाठवा, शिवसैनिकांचा नारा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दिग्रस शहरात प्रचाराचा झंझावात सुरू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या प्रचारार्थ दिग्रस शहरात कार्यकर्ते व पक्षाचे पदाधिकारी यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन संजय देशमुख यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे. अंतर्गत कलहामुळे व लाथाईमुळे शिंदे गटाने यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीमध्ये बाहेरचा उमेदवार पाठविला, त्यामुळे नांदेडची पार्सल परत पाठवा हा आमचा नारा आहे. दिग्रस शहरामध्ये केवळ लाभार्थी व ठेकेदार राजश्री पाटील यांचा प्रचार करीत असून सामान्य मतदार शिंदे गटाच्या विरोधात मतदान करणार असून नामदार संजय राठोड यांचा समाचार माजी उपाध्यक्ष अजिंक्य मात्रे यांनी आपल्या खास शैलीत घेतला.
नमस्कार. लोकसभा निवडणुकीचा झंझावत सुरू झालेला आहे आणि यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्री संजय भाऊ देशमुख, सर्वांचं लाडकं नेतृत्व, यांच्या प्रचारार्थ दिग्रसमध्ये सर्व मतदारापर्यंत हे सर्व आमची टीम पोहोचत आहे आणि यांनी सर्वांनी निर्धार केलेला आहे की जेवढे काही मतदान 40,000 या दिग्रस शहरात आहे, त्या सर्व मतदारापर्यंत आम्ही सर्व निष्ठावंत शिवसैनिक पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सर्वांच्या मनात एकच निश्चय आम्ही केलेला आहे की जोपर्यंत विरोधकांच्या छाताडामध्ये ही धगधगती मशाल आम्ही पेटवत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही शांत बसणार नाही. संजय भाऊ देशमुख तुम आगे बढो, संजय भाऊ देशमुख तुम आगे बढो, महाविकास आघाडीचा.
जे विरोधी उमेदवार आहेत त्यांचे समर्थक सुद्धा तुमच्या प्रभागात फिरत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याजवळ कोणताच मुद्दा नसल्यामुळं तुम्ही राजश्री पाटील ह्या बाहेरच्या उमेदवार आहे एकमेव प्रचार करत आहे.
असं काहीच नाही आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की या मतदारसंघामध्ये 25 वर्षापासून खासदार भावनाताई गवळी या लोकसभा मतदारसंघामध्ये नेतृत्व करत होत्या, परंतु यांची जे अंदरुनी लाताड्या लागल्या आणि त्या कुठंतरी बाहेरचं पार्सल आणण्याचं काम यांना करावं लागलं, दुसरा त्यांच्याकडे पर्याय नव्हता. मग एवढंच होतं तर मग भावनाताई गवळींना यांनी सीट द्यायला पाहिजे होती. आता राजश्रीताई पाटील हे त्यांचे जे पती आहे, हिंगोलीमध्ये त्यांची सीट कटली, त्यांचे जे काम होते लोकांना तिथं फटाके फोडले की असा तुम्ही निष्क्रिय आम्हाला खासदार दिला होता आणि त्यांच्याच पत्नी आज इथं आपल्याला या मतदारसंघात दिलेला आहे, तर लोक त्याच्याकडून अपेक्षा काय करणार आहे?
आणि तुमचा आणि मुख्य प्रचाराचा जो मुद्दा आहे तो गद्दार गद्दार म्हणून तुम्ही विरोधी उमेदवाराला संबोधता. तर पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांनी कालच अशी एक मुलाखत दिली की 5 पक्ष बदलून संजय भाऊ देशमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत आले, तर त्यामुळे ते निष्ठावान कसे?
याचा सिंपल विषय आहे. मला एक सांगा, ज्यावेळी उद्धव ठाकरेंना खरी गरज होती, उद्धव ठाकरेंनी तुमच्या कठीण काळामध्ये हे समस्त शिवसैनिक तुमचं जे प्रकरण झालं होतं हे सर्व महाराष्ट्रात नाही देशात गाजलं, त्या प्रकरणामध्ये तुमच्या पाठीमाग खंबीरपणे उद्धव साहेब ठाकरे उभे होते. परंतु तुम्ही त्या काळामध्ये ज्यावेळी गद्दारी झाली, तुमच्याकडून सर्वात जास्त अपेक्षा होती उद्धव साहेबांना, परंतु तुम्ही त्यावेळी गद्दारी केली, बंडाळी केली. आणि जे काही संजय देशमुख साहेबांवर तुम्ही म्हणत आहे, अहो संकटाच्या काळी तर ते धावून आले ना, संकटाच्या काळी त्यांनी उद्धव साहेबांची साथ दिली आणि त्यामुळं हे सर्व निष्ठावंत शिवसैनिक आज संजय भाऊ देशमुख साहेबांसाठी जीवाचं रान करून राहिलेले आहे. आणि त्यांच्यासोबत फक्त लाभार्थी आणि ठेकेदार लोक तुम्ही बघून घ्या, प्रचारासाठी दिसतील, एखादा दाखवून द्या की जे निष्ठावंत पक्षासाठी काम करणारा असेल तर. धन्यवाद.
संजय भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
संजय भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मशाल महाविकास आघाडीचा संजय भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो,
आली मशाल, विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण?
संजय देशमुख आहे कोण?
येऊन येऊन येणार कोण?
कभी संजय देशमुख मशाल को छोड़ के जाएगा नहीं, उद्धव साहब को कभी छोड़ के जाएगा नहीं। हम गारंटी लेते हैं, क्योंकि संगठन के टाइम में उद्धव साहब को पकड़े उन्होंने, कभी छोड़ के जाएंगे नहीं वो, हमको गारंटी है। झूठा आरोप हम पे लगाओ मत.
अजिंक्य मात्रे यांच्यासोबत सखाराम तुंडलवार, दीपक वानखडे, रेणुराव ठाकरे, विजय ढोले, मोहम्मद एजाज शेख, राहुल वानखडे, राहुल देशपांडे, केतन रत्नपारखी, आशिष बोंपिलवार, राहुल धुळधुळे, डॉक्टर हनुमान पाटील, प्रज्योत अरगडे, विठ्ठल चौधरी, संदीप झोडगे, विष्णू नेवारे, विठ्ठल चौधरी, राम नरळे, अमर नरोडे, विशाल देशमुख, शेख गफ्फार, अनवर घोंगडे, विक्रम अटल, नरेश मोरे, शुभम सातगरे, सुशांत खोले इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश तिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.